नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. शिवपार्वतीचा, शिव उमेचा, रुद्र उमाचा विवाह संपन्न झालाय आणि आलेल्या सर्वांचे आभार मानून ब्रह्मदेवांना इच्छित वरदान देऊन शिव आणि उमा आपल्या निवासस्थानाकडे, आपल्या धामाकडे निघालेले आहेत आणि ते धाम आहे कैलास. दक्षाचे आभार मानले, दक्षाला वंदन केलंय जावयांनी. आभार मानून आपल्या पत्नीच घेऊन शिव कैलासाकडे निघालेत. कैलासावर तर आनंदी आनंद आहे. काय ते नंदी, रुद्र, गण सगळे असे आनंदात आहेत. कुणी काय वाजवताय, कुणी काय गाणे म्हणताय, कुणी नर्तन करताय, प्रत्येक जण आपापल्या आनंदात मग्न आहे. आणि शिवपार्वती कैलासावरती आलेले आहेत. कैलासावरती आल्यानंतर आता संसाराची जाणीव करून देणं आवश्यक आहे. बघा, संसाराची जाणीव करून देणं आवश्यक आहे. काय बायको नवी घरात आली, नव्याने घरात आली, नवी बायको म्हणजे जुनी होती का असा प्रश्न येईल. बायको घरात आली की तिला आपल्या घरच्याची ओळख करून देणे, पत्नी म्हणून असलेल्या धर्माची ओळख करून देणे ही जबाबदारी पतीवरती असते. आपण तो चित्रपट पाहतो ना, सुनो जी दुल्हन तुम आगे बढ़ो जी, ये है तुम्हारे घर के ससुर जी, ये है तुम्हारे ससुर जी, ये है तुम्हारे घर के मुखिया, ये है तुम्हारी सासू माँ. हे जे गाणं आपण ऐकलं होतं ना, तसं आहे ते. या कर्तव्याची, ज्ञानाची, इथल्या रूढीची, परंपरांची ओळख करून द्यायची असते आलेल्या पत मुलीला नव्या घरात आपल्या. आणि मग ती त्या सगळ्या समजून घेऊन पुढे संसाराला लागत असते. म्हणजे उगाच नाही आपल्याकडं देवाधर्माच्या लगेच दर्शनाला जात. लग्न झाल्याबरोबर काय होतं तर आपल्या कुलदेवतेला घेऊन नेऊन नेऊन आणलं जातं. आपल्या घरातल्या नियमित पूजा अर्चा करायच्या देवाच्या दर्शनाला नेलं जातं. का?
तर आता कुलदैवत हे आहे, आराध्य दैवत हे आहे, देवी या आहेत. आणि त्यावेळी त्या वावर जत्रेत आपल्यासोबत अनेक लोक असतात. मग त्यावेळी त्या लोकांच्या ओळखी होतात, दीर कळतो, ननंद कळते, सासू कळते, सासरा कळतो, आजूबाजूची माणसं समजतात. या सगळ्या गोष्टी तिला कराव्या लागतात. काही गावामध्ये अजूनही मराठवाड्यातली ती पद्धत आहे बघा, लग्न झालं की गावात आलेली सून रुळली, एक दोन तीन दिवस झाले, चार दिवस झाले की तिच्या हातामध्ये येसर दिलं जातं. म्हणजे मेतकूट, येसर, मितकूट, मसाले असे खमंग पदार्थ दिले जातात. काही ठिकाणी तेलच्या केल्या जातात, त्याला पुऱ्या तळलेल्या, मसाला घातलेल्या पुऱ्या केल्या जातात आणि तिला गावभर फिरवलं जातं आणि ती शिदोरी दिली जाते. ती तेलच्या शिदोरी म्हणतात, कुठे कुठे तेलच्या म्हणतात, काही ठिकाणी येसर मितकूट देणं म्हणतात. ही सगळी पद्धत करवली जाते. ती का करायची? तर गावातल्या माणसांची, स्वभावाची, व्यक्तींची ओळख व्हावी, आजूबाजूचा परिसर कळावा, यासाठी ते केलं जायचं. मग लग्नात गोडधोड खाऊ घातलेलं असतं म्हणून आता ते खमंग नेऊन द्यायचं, हा त्या मागचा हेतू असतो. पुन्हा एकदा गोडधोड काय द्यायचं, जरा काहीतरी खमंग देऊ, जरा काहीतरी वेगळं देऊ, हा त्या मागचा हेतू असतो. पण ओळख व्हावी, परिचय व्हावा असा तो हेतू असतो. तसं भगवान शिवानी, कथेपासून लांब जायचं नाहीये, कारण हे सांगता सांगता कथेचा आशय जर निघून गेला तर उपयोग काय? कथा सांगितली काय तर बाकीच्याच गोष्टी जास्त, असं नको व्हायला. भगवान शिवानी उमेला आपल्याकडं आणल्यानंतर जेव्हा कैलासावरती निवास सुरू झालेला आहे तेव्हा काही गोष्टी सांगायला सुरुवात केली आहे. शिवपुराणात आल्याबरोबर शिव उमेसोबत कसे रोमॅन्टिक वागले याचं वर्णन नाही आहे आधी. कसे छान वागले, रोमॅन्टिक वागले याचं वर्णन नाही आहे आधी. त्यांनी उमेला काय काय ज्ञान दिलं, आपला संसार कसा आहे ते सांगितलं. अहो, तुमचा आमचा संसार असतो या छोट्या छोट्या माणसांपुरता मर्यादित, सासू सासरा ननंद दीर भावजय यांच्यापुरता विखुरलेला असतो. शिवाचा संसार जगाचा संसार आहे आणि या जगाच्या संसाराची माहिती उमेला द्यायची असेल तर शिव काय सांगतील? शिवानी उमेला आल्याबरोबर सतीला नवविधा भक्ती काय असते हे सांगितलंय. नवविधा भक्ती काय असते हे सांगितलंय. यंत्रशास्त्र, मंत्रशास्त्र, तंत्रशास्त्र. यंत्रशास्त्र, मी पुन्हा शब्द उच्चारतोय ते मुद्दाम, यंत्र, मंत्र आणि तंत्र. टेक्नॉलॉजी, तंत्र, यंत्र, मशीन, यंत्र मशीन, तंत्र टेक्नॉलॉजी आणि मंत्रशास्त्र सुद्धा शिकवलेलं आहे. यंत्र, तंत्र, मंत्र तीनही शास्त्रांची जाणीव करून दिलेली आहे. म्हणजे आमच्या दुर्दैवानी पुढच्या काळामध्ये नोंदी ठेवणारी माणसं नव्हती आणि ठेवलेल्या नोंदी अनेक परकीय आक्रमकांनी जाळून टाकल्या होत्या. अहो, आमचा रायगड जाळला, आमचा शनिवारवाडा जाळला, नालंदा जाळलं, तक्षशिला जाळलं, बनारस हिंदू विश्वविद्यापीठाच्या आधी जे तिथं होतं ते सगळं जाळून टाकलं. अहो, जेव्हा झाशीवर ताबा घेतला इंग्रजांनी तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा झाशीतली लायब्ररी जाळली, जाळलं. त्यामुळं सगळेच नोंदी असतील असं नाही, पण शिवानी यंत्र, तंत्र, मंत्र, शास्त्र शिकवलंय. शास्त्र म्हणजे विज्ञान, सायन्स हे शिकवलंय. धर्ममय साधन साधना काय आहे ते शिकवलंय. धर्ममय साधना, नुसती साधना नव्हे, धर्म असला पाहिजे. धर्म काय आहे? धारयती इति धर्मः. जो आपण धारण करतो तो धर्म आहे. धर्म म्हणजे पूजापाठ करणे म्हणजे धर्म नव्हे. धर्म म्हणजे न्याय, धर्म म्हणजे समता, समरसता, धर्म म्हणजे अशी गोष्ट जी सर्वांसाठी योग्य ठरेल, न्यायसंगत ठरेल, अशी धर्ममय साधना काय असते हे सतीला शिकवलेलं आहे. राजधर्माचं स्वरूप काय आहे हे सतीला शिकवलंय. पुरुषांचा आणि स्त्रियांचा धर्म काय असतो. धर्म म्हणजे पुन्हा पुरुष हिंदू स्त्री अमुक एक असं नाही आहे, ते धर्म नाही. पुरुष धर्म काय आहे, त्यांना काय काम करायचं आहे, स्त्री धर्म काय आहे, तिने काय काम करायचं आहे, याविषयीचे ज्ञान ज्ञान दिलेलं आहे. वैद्यकशास्त्र शिकवलंय, ज्योतिषशास्त्र शिकवलंय. आता हे शब्द जे मी वापरतोय ते शिवपुराणातले वापरतोय, माझ्या मनातले नाही. आणि शिवपुराणात जे लिहिले ते आधीपासूनच लिहिलेले आहेत, ते आत्ता नाही. म्हणजे रिप्रिंट करताना कुणीतरी एडिट करून घुसळलंय हा प्रकार नाही आहे ना, ते आधीपासूनच आहे. त्यामुळं वैद्यकशास्त्र शिकवलंय, ज्योतिषशास्त्र शिकवलंय. या सगळ्या विज्ञानाची माहिती करून देताना वर्णाश्रम धर्म शिकवलाय. म्हणजे तुम्ही आत्ता कोणत्या वर्ण शिकवलेत, आश्रम शिकवलाय, धर्म शिकवलाय. आता पुन्हा वर्ण म्हणजे जन्म नव्हे, हे लक्षात ठेवायचं. वर्ण म्हणजे जन्म नव्हे. प्रत्येक आश्रमातला एक वर्ण आहे, प्रत्येक आश्रमातला. म्हणजे तुम्ही विद्या ग्रहण करत असता, तुम्ही गृहस्थ आश्रमामध्ये असता, पहिल्यांदा तुम्ही ब्रह्मचर्य आश्रमात असता, पुन्हा गृहस्थ येता, ब्रह्मचर्य, गृहस्थ, संन्यस्त आणि वानप्रस्थ.
या प्रत्येक आश्रमातला तुमचा वर्ण बदलत जातोय, कामामुळं सगळं बदलत जात आहे. ब्रह्मचर्य आश्रमात वेदाध्ययन आणि वेदाध्यापन करू लागलात की ब्राह्मण वर्णामध्ये जाल, पुन्हा वेगळ्या कामाने तुमचा वर्ण बदलेल, संन्यास झाल्यावर तुमचा वर्ण बदलेल, पुन्हा ऋषी मुनींच्या संन्याशांच्या ह्याच्यामध्ये वानप्रस्थात तुम्ही निघून जाल. या प्रत्येक वेळेसचा धर्म काय ते शिकवलंय. या दोघांना ज्ञान देताना आणि घेताना बघून हे जोडपं परब्रह्म स्वरूप वाटायला लागलंय, परब्रह्म स्वरूप वाटायला लागलं. हसत खेळत ज्ञान मिळवत कैलासावरती शिव आणि पार्वतीचा संसार उत्तम पद्धतीनं चालू आहे. आणि हो, आत्ता स्त्रिया सारखं फिरायला चला फिरायला चला म्हणतात ना, ते काही चूक नाहीये बरं का. जाऊ जरा फिरायला, बाहेर जाऊन येऊ ना असं म्हणणाऱ्या बायकांनी लक्षात ठेवावं. त्यांच्यासाठी ही कथा जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. तुकडा काढून रील कडून नवऱ्याला ऐकवा. शिव आणि सती हे सारखं आउटिंगला जात होते, सारखं बाहेर जात होते. बघा तुम्ही अजूनही कथा ऐकताना शिवपार्वतीवर विमानात बसून चालले होते ऐकताना. या जगाचा फेरफटका मारावा, कसं चाललंय ते बघावं, त्यात काही मदत करता येते का बघायला जावं, यासाठी ते फिरत होते. आता याची रील करून नवऱ्याला दाखवणाऱ्या बायकांनो, नवऱ्याला फिरायला जायचा आग्रह करा, नक्की करा. पृथ्वीतलावर काय चाललंय ते नक्की बघा, काय काय आहे ते नक्की बघा, त्यात आपल्याला काय मदत करता येऊ शकते ते पण बघा. नुसतंच सौंदर्य बघायला जायचं नसतं, नुसतंच सौंदर्य बघायला जायचं नसतं, तर या रहाट गाडग्यात आपण आपलं काय योगदान देऊ शकतो ते बघायला जायचं असतं. शिव आणि पार्वती ते अधिकार ठेवून होते म्हणून सारखं फिरायचे. अशाच एका प्रवासामध्ये असताना शिव आणि सती, शिव आणि उमा पृथ्वीतलावरच्या दंडकारण्य नावाच्या भागामध्ये फिरत होते. आणि या दंडकारण्य नावाच्या भागात फिरत असताना शिव पार्वतींना दोन तरुण दिसलेत आणि ते तरुण अत्यंत हीन दीन अवस्थेमध्ये दिसलेले आहेत. या दोन तरुणांच्याकडे बघितल्यावर भगवान शिव अदृश्य स्वरूपातच क्षणभर थबकले आहेत आणि अत्यंत आदरानं हात जोडून या दोन तरुणांना वंदन केलंय, नमस्कार केलाय. उमेला आश्चर्य वाटलंय. ती म्हणते, देवाधिदेव तुम्ही महादेव आहात आणि या यकिश्चित जीवांना कसला नमस्कार करताय, मला तर आश्चर्य वाटतंय. शिवांनी जी कहाणी सांगितली ती कहाणी आणि काय घडलं ते बघूया पुढच्या भागामध्ये. नम पार्वती पते, हर हर महादेव.